Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे. हे पा, आपण शेतात आलेलो होतो, तर अशा मस्तपैकी मिरचीच्या झाडाला मिरच्या लागलेल्या आहेत पहा. ह्याच आपण तोडून घेऊ. ह्या अशा मी पिशवीमध्ये तोडून घेत आहे पहा. हे पहा, मस्तपैकी अशा एवढ्या तोडून घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. हे पहा, शेतामधल्या गुलाबाच्या झाडाला किती मस्तपैकी असे गुलाब लागलेले आहेत पहा, किती छान. खूप सारे लागून अशा पाकळ्या गळून जात आहेत पहा. हे पहा, आंब्याला किती मोहर आलेला आहे. पानं कमी पण जास्त मोहरच आहे. इकडं पण पहा. पहा, किती गच्च असं झालेले आहे. पानं खूप कमी आहेत. ह्या पण झाडाला पहा, काही काही छोटे छोटे नेमकंच असे आंबे पण धरत आहेत पहा, कैऱ्या. हे पहा, आपण जे कोथिंबीर लावली होती त्यालाच मस्तपैकी असे धने लागलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे पहा, मस्तपैकी मिरच्या पण घेतल्या. आता म्हणलं चला आवऱ्याच्या शेंगा घ्यावा भाजीसाठी, त्याच मी घेत आहे.
छान लागतात मस्तपैकी अशा शेंगा खायला. त्याचे सोले सोले खूप छान लागतात खाण्यासाठी. जसा वेळ भेटेल तसं मी शेताकडे येत असते टाईमनुसार. पण शेताकडं आलं की सर्व अशा म्हणजे शेतातल्या आपल्याला भाज्या नेता येतात.